Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
अकोला तालुक्यातील मन्याळे येथील महिला संपदा हांडे हिने आपणास सरपंच असलेल्या अमीर कुऱ्हाडे यांनी लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केल्याची तक्रार अकोले पोलीस स्टेशनला दाखल केली असून रस्त्यात ट्रॅक्टर का उभा केला या गोष्टीचा जाब विचारला असता अमित कुऱ्हाडे यांनी मला माझा गाऊन ओढत लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं व तुझ्या नवऱ्याला संपवून टाकू अशी तक्रार दिली असून आरोपीवर कोणतीही कारवाई न झाल्यानं संपदा हंडे हिनं काल अकोले पोलीस स्टेशन इथे आल्या असता प्रतिक्रिया दिली आहे.
2024 रोजी आम्ही दिवसभर कांदे भरले आणि मग कांद्याची गाडी सायंकाळी 6:30 वाजता आम्ही आमच्या घरून काढून दिली आणि मग आम्ही आमच्या कामाला लागलो आणि मग पुढं माझं गावठाण रोडनी, ब्राह्मण रोडनी मग आमची कांद्याची गाडी मार्केटला चालली होती. मग तिथे त्या आमच्या गावचा मन्याळे गावचा सरपंच अमित विठ्ठल कुऱ्हाडे यांनी मध्ये गावठाण रोडलाच त्याचा ट्रॅक्टर आडवा केला. मग तिथून गाडी मालकाने मला फोन केला की तुमचं माल इथून नेऊन द्यायचं नाही असं तो म्हणतोय, इथंच तुमचा माल उभा करून उतरून घ्या. मग आम्ही इकडून धावत पळत गेलो तर त्याला मी विचारलं का रे, का नाही जाऊन द्यायची, तर त्याने लगेच मला गाऊन असं पकडून छातीजवळ धरून छाती दाबून माझी अशी त्यांनी मला खाली पाडून लोळू लोळू घेतलं आणि वरून मग मी आरडाओरडा केला. मग त्यांनी माझ्या घरच्यांनी येताना पाहिल्यानंतर त्याने मला लाथाबुक्क्याने मारून हातातल्या बांगड्या फोडून माझे हात सगळे खरचटून गेले आणि मग माझ्या गळ्यात जे मंगळसूत्र होतं ते त्यांनी हिसकून घेतलं आणि मग माझ्या घरच्यांना पळत आलेलं पाहून त्यांनी वाईट साईड शिव्या दिल्या आणि मला त्यांना म्हटलं की तो माझ्या नादाला जर लागले तर तुम्हाला जीवे मारून टाकीन. आणि माझ्या भावाला नेहमी तिथून मार्केटला त्याच्या घरासमोरून जावे लागतं, तर तो त्यांना म्हटलं की तू माझ्या घरासमोरून जातोस कसा, तुला जीव मारीन. माझ्या नवऱ्याला पण त्यांनी असे धमकी दिले, माझ्या घरच्यांना सगळ्यांना वाईट साईड शिव्या देऊन तिथून तो पळून काढून गेला. मग आम्ही पोलीस स्टेशन, अकोले पोलीस स्टेशन येथे फिर्याद देऊन नोंद केली.
जुन्या तक्रारीची दखल न घेतल्यानं पुन्हा तक्रारदार असलेल्या महिलेच्या सासरे यांस गावात मारहाण केली असल्याचं समोर आले.
मी सकाळी गावात गेलो असता किराणा दुकानात बसलो, गायछाप पुडी घेतली आणि खुर्चीवर बसलो. अमित कुऱ्हाडे हा त्याला कोणतरी सांगितलं, तो तिकडून गाडी घेऊन आला त्याची स्वतःची आणि मला लाताबुक्यांनी मारलं, खुर्चीहून पाडलं. लोक सोडवायला आले असताना त्यांनाही दम दिला, तो दुकानदार आहे त्यालाही दम दिला. माझा मोबाईल घेतला, मोबाईल फोडून टाकला मी पोलीस स्टेशनला फोन
पोलीस स्टेशनला फोन करता करता माझा
पोलीस पोलीस स्टेशनला फोन करीत असताना मोबाईल ओढला, मोबाईल फरशीवर फोडून टाकला. गाडी समोर तिथं दुकानासमोर गाडीवर दगडं घातली, गाडीची टाकी फोडली, मला लाताबुक्याने मारलं. नंतर त्यांनी अर्ध्या 5-10 मिनिटात मला गाडीवर कुठं जाता येऊ नाही म्हणून, काही होऊ नाही म्हणून त्यांनी लगेच गाडीवर गेला, त्याच्या आईला आणलं. परत दुकानापुढं त्याच्या आईनं मला चपलनी मारलं. मी तिथंच उभा, माझी गाडी फोडली आणि मला कानफाटीत लागली, त्याच्यामुळं बहिरेपणा आला असून माझं वय 65 आहे. एवढी यांनी दहशत तयार केली गावात. हा सरपंच असताना यांनी मागे खूप खूप त्रास दिलाय. खूप मी वस्तीवर राहतो, माझ्या लेकराबाळांना त्रास आहे. हा कधी कोणाचाही खून करीन, काही करीन. मला मुलं शाळेत घेऊन जावं लागत्यात. तेव्हा याची शासनाने ताबडतोब बंदोबस्त, गावातही दहशत यांनी फार तयार केलेली आहे. तरी याचा बंदोबस्त पोलीस स्टेशन अमुक तो याच्याकडून व्हायला पाहिजे. कायदा सुव्यवस्था व्यवस्थित नसल्याने <coughs> ह्या लोकांचं फोफावलं आहे. तरी सरकारने याची दक्षता घेऊन गृहमंत्री अमके तमके हे काय करतात, हे चाललंय काय, बायांना मारणे अमकं तमकं असा प्रकार चालू झाला आहे. तरी याची शासनाने लवकर नोंद घ्यावी. त्या दिवशी केस झाली पोलीस स्टेशनला, रीतसर केस दिली असताना त्यांनी पंचनामा केला आणि आज परत असं तो प्रत्येक ठिकाणी सांगतो गाठून मारीन, आमकं करीन. मी शेतात राहतो, एखाद्या वेळेस बाजूला कुठे मारून टाकेन. तो यंग पोरे आहे, बेडर आहे, गुंड प्रवृत्तीचा आहे. त्यांनी ग्रामपंचायतमध्ये भरपूर भ्रष्टाचार केला आहे. तो हे करण्यासाठी तो असा एकेकाला दम देतो. मागे बी एका नवनाथ हांडे म्हणून त्याला मारलं. अशा दहशती तयार करतो आणि त्याच्या बाजूनं कोणी बोलत नाही. त्याला ताकद बिकत असल्यामुळं तो त्याला सगळी लोक घाबरतात. अशा परिस्थितीत त्या गावात दहशत तयार झाली, लोक जमा झाली तरी कोणी सोडवायला तयार होत नाही. इतकी परिस्थिती वाईट आहे त्या गावात. गरिबांनी जगायचं कसं, आम्ही जगायचं कसं, याची नोंद घ्यावी.
यामुळे मन्याळे गावात सदर व्यक्तीची दहशत चालू असल्याचं दिसून आलंय. गावातील तंटे भांडणे मिटवण्याची जबाबदारी सदर अमित कुऱ्हाडे यावर असताना महिला गावात सुरक्षित नसल्याचं चित्र आता मन्याळे गावातून समोर येत आहे.
त्या दिवशी एवढी घटना होऊन माझ्यावर एवढा अत्याचार होऊन सुद्धा पोलिसांनी योग्य ती काही कारवाई केली नाही. आज जर त्याला अटक झाली नाही तर आम्ही इथून माझ्या लहान लहान बाळांसकट आम्ही इथं उपोषण करू. तो त्याला अटक झाल्याशिवाय आम्ही घरी जाणार नाही, हटणार नाही, इथं आंदोलन करू.
तसेच तक्रारदार यांचे सासरे यांनाही मारहाण करण्यात आली असून आपल्या जीवाला व मुलाबाळांच्या जीवाला धोका असल्याचं हांडे यांनी म्हटलं आहे. यामुळे सदर व्यक्तीवर कारवाई करण्याची मागणी अकोले पोलीस स्टेशनकडे केली जाते. अन्यथा आम्हाला उपोषण करावं लागणार असल्याचं संपदा हांडे अन्यथा आम्हाला उपोषण करावं लागणार असल्याचं संपदा हांडे या तक्रारदारानं म्हटलं आहे. यामुळे आता सदर अकोले पोलीस काय कारवाई करणार हे पाहावं लागणार आहे.
CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.